आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आजच का केला जातो? कारण आज वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिन पण आहे आणि त्या निमित्ताने हा दिन साजरा केला जातो. कारण मराठी भाषेसाठी धडपडणारे ते असे कवी होते. खूप साहित्य त्यांनी मराठीमध्ये लिहिलं. त्याच्यामुळे या व्यक्ती स्मरणार्थ राहण्यासाठी म्हणजे खरं तर हा दिवस पण महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या कथा, कविता यांच्याद्वारे तर ते आपण त्यांना विसरूच शकत नाही, असे ते कवी. तर आजच्या क्षणी एक कविता मी लिहिली आहे. <clears throat> कवितेचं नाव आहे <clears throat> माझी मराठी. माझी मराठी मराठी एक अवीटच गोडी, माझी मराठी मराठी एक अवीटच गोडी, कधी रसाळ गोमटी, कधी रसाळ गोमटी, कधी मिरचींच्या फोडी. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा, रामदासांचे श्लोक स्मरता माझा झुकतोच माथा. वारीमध्ये दुमदुमला अभंग, वारीमध्ये दुमदुमला अभंग, त्यात रंगला श्रीरंग. महाराष्ट्र पोचला जगात, त्याला पोवाड्याचा संग. मराठीचे किती रस, मराठीचे किती रस, शांत झणझणीत आणि शृंगारिक. लावणी महाराष्ट्राची शान, तर ओवी किती सात्विक. माझी मराठी मराठी किती साधी आणि सोपी, माझी मराठी मराठी किती साधी आणि सोपी. अशिक्षित बहिणाबाईंनी मांडली आपल्या व्यथांची कुपी, अशिक्षित बहिणाबाईंनी मांडली आपल्या व्यथांची कुपी. आज दिनभाग्याचा, आज दिनभाग्याचा मराठीसाठी धडपडणाऱ्या कवी कुसुमाग्रजांचा, आज दिनभाग्याचा मराठीसाठी धडपडणाऱ्या कवी कुसुमाग्रजांचा. चला गौरव करूया, चला गौरव करूया माझ्या मराठी मातीचा, माझ्या मराठी मातीचा. धन्यवाद.